नमस्कार, आज आपण बघणार आहोत मस्त मऊ लुसलुशीत हिरव्या वांग्याचं भरीत कसं बनवतात ती रेसिपी. तर इथे मी अर्धा किलो हे वांगे घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर ह्याला अशा प्रकारे असे होल करून घ्यायचे आहे. कुठल्याही धारदार वस्तूने, सुरी किंवा फोर्कच्या साहाय्याने अशा प्रकारे त्याला थोडे थोडे छिद्र पाडून घ्यायचे आहे. तर असे केल्यामुळे वांगे छान मस्त मऊ भाजल्या जातात बरं का. त्यानंतर ह्या वांग्यांना असा एक तेलाचा हात लावून घ्यायचा, जेणेकरून वांगे मस्त मऊ लुसलुशीत होतात आणि भरीतही छान मस्त रुचकर होतं. आता गॅस चालू करायचा आणि त्यावरती ही जाळी ठेवायची. तर ही जाळी माझी खूप जुनी आहे, त्यामुळे ही थोडी काळी पडलेली. तर अशा प्रकारे हे वांगे मी यावरती ठेवून घेतले. तर वांगे ठेवताना बघा, एक देठ या साईडला तर दुसरा देठ त्या साईडला असा ठेवायचा. आणि वांगी ही माहिती आहे का, मोठ्या आचेवरतीच भाजायची. जर कमी आचेवरती भाजली तर वांगी अशी चिवट होतात आणि व्यवस्थित भाजल्या जात नाही. तर नेहमी लक्षात ठेवा, भरीत करताना नेहमी वांगी ही मोठ्या आचेवर भाजायची, म्हणजे मऊ भरीत छान मस्त मऊ होतं आणि पांढरं शुभ्र होतं, चिवटसुद्धा होत नाही वांगे. तर अशा प्रकारे दोन्ही साईडने मी सगळ्या साईडने व्यवस्थित वांगे हे दोन्ही भाजून घेतलेत. तर मी मोठ्या आचेवरतीच हे भाजलेले आहे, ही गोष्ट कटाक्षाने पाळायची. जर बाहेर मस्त अंगण असेल तर पटांगणामध्ये काळ्या, तुरखाट्या किंवा परखाटीच्या काळ्या ह्यावरती सुद्धा हे वांगे खूप सुंदर भाजल्या जातात. पण आता शहरामध्ये कसल्या काळ्या, तर हे मी गॅसवरतीच भाजलेत. तुम्ही जर गावाकडे असाल तर गावाकडे खूप सुंदर शेतामध्ये ही वांगी भाजल्या जातात. तर आता हे बघा, सगळी वांगी अशी मस्त मी भाजून घेतली आणि बघा किती छान मस्त अशी ते चिप्पट झालेली आहे. सुरुवातीला फुगीर असतात, नंतर थोडेसे चपटे होतात. ही वांगी भाजल्यानंतर एका भांड्यात ठेवायची आणि अगदी दोन मिनटं ह्यावरती झाकण ठेवायचं. त्यानंतर आता आपण ह्यामध्ये मिरचीचा ठेचा करून घेऊया. तर त्यासाठी दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या आणि चवीनुसार दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्ही कमी जास्तसुद्धा करू शकतात. तर याची बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे, पाणी वगैरे अजिबात टाकलेलं नाही. आणि दोन ते तीन मिनटं झालेले आहे. आता ही वांगी आपण छान सोलून घेऊया. तर अशा प्रकारे हे झाकून ठेवले ना की याची साल अगदी सहज आणि पटकन निघते. तर ही ट्रिप नेहमी लक्षात ठेवा की वांगी भाजल्या भाजल्या लगेच झाकून ठेवायची, जेणेकरून याची अगदी साल लगेच निघते. अशा प्रकारे सगळ्या वांग्याची साल मी काढून घेतलेली आहे. मध्ये मध्ये जर हाताला ही साल चिटकत असेल तर तुम्ही पाण्याचा सुद्धा हात घेऊ शकता. पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि पुन्हा साल काढायची. तर असे ही सगळ्या वांग्यांची आता साल काढून झालेली आहे.
तर ह्या वांग्यांना ना कधी कधी कीड असते, ती आपल्याला दिसत नाही. तर चमच्याच्या साहाय्याने पूर्ण हे वांगे असे बघून घ्यायचे की आतमध्ये कुठे किडलेले वगैरे नाहीत ना. पण ही माझे वांगे छान होते, त्यामुळे कुठेही किडलेले नव्हते. तर चमच्याच्या साहाय्याने याचे देठ असे मी कट करून घेतलेत, तर अगदी सहज देठ निघतात बरं का, कारण हे भाजलेले असतात म्हणून अगदी शिजलेले असतात. आणि देठ असे ठेवले ना की आपल्याला हे क्लीन करायला सुद्धा सोपी जातात. तर अशा प्रकारे सगळे देठ मी आता काढून घेतलेत याचे. चमच्याच्या साहाय्याने आता मस्त याला असं स्मॅश करून घ्यायचं. तर बघा वांगी किती छान मस्त मऊ शिजलेली आहे आणि पांढरी शुभ्र सुद्धा राहिलेली आहे, अजिबात काळवट दिसत नाही. तर हे एक लक्षात ठेवा, वांगी भाजताना नेहमी मोठ्या गॅसवर भाजायची. कमी गॅसवर भाजली तर ती कडक होतात, मऊ होत नाही आणि काळी पडतात. तर अशा प्रकारे आता मस्त हे भरीत आपलं स्मॅश करून झालेलं आहे. आता आपण फोडणीसाठी बघूया. तर जाडसर कापून असे खोबऱ्याचे तुकडे घ्यायचे आहे. तर एक टेबलस्पून असे बारीक असे जाडसर कापलेले आहे. त्यानंतर एक टेबलस्पून जाडसर असे शेंगदाणे कच्चे घेतलेले आहे. त्यानंतर मिरची आणि लसूणचा बारीक केलेला ठेचा आणि एक वाटी मेथी घेतलेली आहे. तर मेथी आवर्जून टाका, मेथी टाकल्यामुळे भरताला खूप छान मस्त चव येते. आता कढईमध्ये आपलं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान तापलं की यामध्ये पाव चमचा मोहरी टाकून घ्यायची. तर मोहरी मस्त तडतडली आहे. तर मी तुम्हाला नेहमीच सांगते, कुठल्याही भाजीला फोडणी व्यवस्थित बसली तरच भाजी छान लागते. तर मोहरी आणि जिरे छान व्यवस्थित फुलू द्यायचे. तर मोहरी तडतडल्यानंतर अर्धा चमचा यामध्ये जिरं टाकून घेतलं. तर जिरं मस्त आता फुललेलं आहे. आता जाडसर कुटलेले शेंगदाणे यामध्ये टाकून घेऊया. तर हे शेंगदाणे छान मस्त हलकासा गुलाबी रंग होईल तोपर्यंत परतून घ्यायचे आहे आपल्याला. त्यानंतर हे जाडसर कापलेले खोबऱ्याचे काप टाकून घेऊया. जर तुम्हाला काप आवडत नसतील तर तुम्ही किसलेलं खोबरं टाकलं तरीही चालतं. हे पण अगदी अर्धा मिनिटभर छान परतून घ्यायचं आहे. तर ह्या सगळी कृती मध्यम आचेवरतीच आपल्याला करायची. आता ह्यामध्ये हलकासा गुलाबी रंग ह्याला आलेला आहे. आता जाडसर कुटलेला हा लसूण आणि मिरचीचा ठेचा यामध्ये टाकायचा. तर यामध्ये मी अद्रक घेतलेलं नाही, तुम्हाला आवडत असेल तर घ्या, पण शक्यतो भरतामध्ये अद्रक एवढं व्यवस्थित लागत नाही. आता अगदी अर्धा मिनिट हे छान मस्त परतून घ्यायचं, कारण मिरची लसूण बारीक असल्यामुळे ते अगदी पटकन होतं, खूप जास्त वेळ त्याला लागत नाही. तर आता हे मस्त छान आपली फोडणी तयार झालेली आहे.
आता यामध्ये एक वाटी मेथीची भाजी टाकून घेऊया. तर ही अजिबात चिरलेली नाही, फक्त पानं पानं मी इथं तोडून घेतलेले आहे आणि अगदी चीम होईल म्हणजे बारीक होईल तोपर्यंत ही परतून घ्यायची. बघा अगदी एक मिनिटामध्येच अगदी पूर्ण चिपट अशी आपली ही अगदी कमी झालेली आहे. सुरुवातीला टाकली तेव्हा खूप होती, तर अगदी एक मिनिटभर ही मध्यम आचेवरती छान परतून घेतलेली आहे. आता यामध्ये अगदी चिमूटभर गरम मसाला टाकून घेऊया. हळद वगैरे याच्यामध्ये आपण अजिबात टाकत नाही, कारण तुमच्या भागामध्ये जर भरीतमध्ये हळद टाकत असतील तर तुम्ही टाकू शकता. आमच्या इथं विदर्भ साईडला भरतामध्ये हळद अजिबात टाकत नाही, म्हणून मी इथं टाकलेली नाही. आता छान आपलं हे परतून झालेलं आहे सगळी फोडणी. यामध्ये आता मस्त हे भरीत टाकून घेऊया आणि छान मस्त हे मिक्स करून घेऊया. तर वा मस्तच, खूप छान मस्त तुम्ही बघितलं असेल अगदी झटपट होतं, खूप जास्त तामझाम याला लागलेला नाही. तर खूप जास्त वेळही भरीत व-, मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही वांगे भाजले तर जास्त वेळही वांगे भाजायला लागणार नाही. तर वा मस्त असं आपलं हे झणझणीत आणि चटकीपट भरीत तयार झालेलं आहे. तर यामध्ये मीठ टाकायचं बाकी आहे. सुरुवातीला हे सगळी फोडणी छान मिक्स करून घ्यायची. त्यानंतर आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि पुन्हा छान मस्त हे मिक्स करून घेऊया. तर आता हे सगळं करताना गॅस हा कमीच ठेवायचा, खूप जास्त मोठा किंवा मध्यम आचेवरती नाही केलं तरी चालेल. आता झाकण ठेवून मस्त याची छान दणदणी त्याला फोडणी वाफ येऊ द्यायची आहे आपल्याला. तर मस्त अशी आपली झणझणीत त्याला वाफसुद्धा आलेली आहे. बघा किती छान मस्त आपलं हे भरीत मऊ लुसलुशीत भरीत तयार झालेलं आहे. तर यामध्ये आहे ना मीठ लावलेल्या मिरच्यासुद्धा अप्रतिम लागतात. तर तव्यावरती मीठ लावलेल्या कमी तिखट असलेल्या मिरच्या भाजायच्या, अगदी अप्रतिम लागतात. आणि शेतात खायला तर हे भरीत खायला खूप मज्जा येते. तर अशा प्रकारे आपलं हे झटकीपट मस्त झणझणीत हिरव्या वांग्यांचं भरीत तयार झालेलं आहे. गरमागरम पुरी, बाजरीची भाकर किंवा कळण्याच्या भाकरसोबत हे भरत भरीत अप्रतिम लागतं. तर तुम्ही नक्की करून बघा आणि कसं होतं हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर मस्त असं गरमागरम भरीत आणि सोबतच अशी मस्त मीठ लावलेली तव्यावरची मिरची, आहा बघूनच मस्त तोंडाला पाणी सुटलं. तर तुम्ही सुद्धा करून बघा कसं होतं मला कमेंटद्वारे नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. धन्यवाद. Bye bye.